कर्जत-जामखेडचे आमदार रोहित पवार हे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात चांगले चर्चेत आले आहेत. सांगलीतील कार्यक्रमात आमदार रोहित पवारांनी काका अजित पवारांना चिमटा काढला. त्यापूर्वी एका कार्यक्रमात अजित पवारांचे पक्षावर नियंत्रण राहिले नसून कोकणातील नेत्याने म्हणजेच सुनील तटकरे यांनी त्यांचा पक्ष हातात घेतल्याचा घणाघात रोहित पवारांनी केला होता. या दोन्ही मुद्द्यांवर भाष्य करत अजित पवारांनी सांगलीच्या भाषणात आमदार रोहित पवारांचा चांगलाच पाणउतारा केला. दोन्ही पवारात जुंपल्यानंतर रोहित पवार विरुद्ध गोपीचंद पडळकर व पवार विरुद्ध सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्यातही चांगलीच जुगलबंदी रंगली. हे तिन्ही वाद महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या चांगले चर्चेत आलेत. सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी तर पवार मला टॉर्चर करतायत असा थेट आरोप केलाय. नेमकं काय आहे हे सगळं प्रकरण हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. उपमुख्यमंत्री अजित पवार हे बेधडक आणि बिनधास्त बोलण्यासाठी प्रसिद्ध आहेत. ते कुणाचीही भीडभाड ठेवत नाहीत. अनेकदा त्यांच्या वक्तव्यावरून कॉन्ट्रोव्हर्सी पाहायला मिळाली आहे. याच अजित पवारांवर त्यांचे पुतणे आमदार रोहित पवारांनी टोमणा मारला. तीन दिवसांपूर्वी झालेल्या एका कार्यक्रमात आमदार रोहित पवार यांनी अजित पवारांचा पक्ष कोकणातील नेते चालवितात असा थेट आरोप केला. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचे त्यांनी नाव घेतले नसले तरी रोहित पवार हे तटकरे यांच्याबद्दलच बोलत होते अशा चर्चा रंगल्या. अजित पवारांचे त्यांच्या पक्षावर नियंत्रण राहिले नसल्याची टीकाही आमदार रोहित पवारांनी केली होती. त्यानंतर शनिवारी सांगलीत हेच काका पुतणे एकाच मंचावर आले. शरद पवारांचे मेहुणे प्राध्यापक एन डी पाटील यांच्या नावाने असलेल्या संशोधन केंद्र आणि बहुउद्देशीय सभागृहाच्या उद्घाटन सोहळ्यात काका अजित पवार व पुतणे रोहित पवार हे उपस्थित होते. या कार्यक्रमात आमदार रोहित पवारांनी पुन्हा एकदा अजित पवारांना चिमटा काढला. प्राध्यापक एन डी पाटील यांच्या संस्थेसाठी स्वतः चाळीस लाखांचा निधी देत असल्याची घोषणा रोहित पवारांनी केली. शिवाय पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी त्यावर एक शून्य वाढवावा व अजित पवार अर्थमंत्री असल्याने त्यांनी दोन शून्य वाढवावेत असं भाषणातून सांगितले. रोहित पवारांच्या भाषणानंतर अजित पवार भाषणासाठी स्टेजवर आले. त्यानंतर मात्र त्यांनी रोहित पवारांच्या भाषणाचा आपल्या स्टाईलने समाचार घेतला. अजित पवार म्हणाले, रोहितचे भाषण मी ऐकत होतो. तो सध्या खूप चुरूचुरू बोलायला लागलाय. मी तीन टर्म आमदार होतो, परंतु चौथ्या टर्मला शरद पवारांनी मला थोडी स्पेस दिली. पण हल्ली पहिल्याच टर्मला काहींना भाषणबाजी करायची सवय लागली आहे. मी म्हणजे कुणीतरी मोठा आहे अशा आविर्भावात काही जण इतर पक्षांना सल्ले देत आहेत, अशा शब्दात अजितदादांनी रोहित पवारांना उत्तर दिले. काहींनी आत्ता भाषणात गावकी व भावकीचा उल्लेख केला. पण बेट्या, मी भावकीकडे लक्ष दिले म्हणूनच तू निवडून आलाय, बॅलेट पेपरवर तू निवडून आलाय असं म्हणत अजित पवारांनी रोहित पवारांचा थेट पाणउतारा केला. अजित पवार रोहित पवार हा वाद शनिवारी दिवसभर प्रसारमाध्यमात झळकला.
त्यानंतर रविवारी रोहित पवार गोपीचंद पडळकर यांच्यात वाकयुद्ध रंगले. रोहित पवारांनी सांगलीच्या भाषणात आमदार गोपीचंद पडळकर यांचा बेंटेक्स असा उल्लेख केला होता. त्या वक्तव्याचा पडळकरांनी चांगलाच समाचार घेतला. पडळकर म्हणाले, डुप्लिकेटपणा हा पवारांमध्ये ठासून भरलाय. रोहित पवार हा त्याच्या आज्यावरती गेलाय. आजोबांनी गेली पन्नास वर्ष सोनं म्हणून पितळ विकलं. रोहित पवारांच्यातही प्रचंड डुप्लिकेटपणा आहे. रोहित पवारांच्या चुलत्याने कालच त्यांची अब्रू काढली. पोस्टल मतावर निवडून आला आहे, असं अजित पवारांनी भाषणातून सांगितलं. रोहित पवाराने माझ्याविषयी काही भाष्य केलं त्यावर लक्ष देण्याची गरज नाही. रोहित पवार हा औरंगजेबाच्या वृत्तीचा आहे. औरंगजेबाने सत्तेसाठी स्वतःच्या भावाचा घात केला होता. त्यामुळे मला माझी नाही तर अजित पवारांच्या पोरांची काळजी वाटते, असं म्हणत आमदार पडळकरांनीही रोहित पवारांना आपल्या स्टाईलने उत्तर दिलं. शनिवारी अजित पवार, रविवारी गोपीचंद पडळकर रोहित पवारांवर घसरल्यानंतर सोमवारी सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनीही पवार काका पुतण्यांवर टीका केली. सांगलीतील कार्यक्रमात अजित पवार यांनी रोहित पवार यांना उद्देशून भावकीचा विचार केला नसता तर तू आमदार झाला नसतास, असं वक्तव्य केलं होतं. यावरूनच विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी अजित पवारांवर निशाणा साधला. अजित पवार ते वक्तव्य करून सातत्याने मला टॉर्चर करायचा प्रयत्न करत आहेत. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी याबाबत योग्य तो निर्णय घ्यावा, असं सभापती राम शिंदे यांनी पत्रकारांना सांगितलं. हे वक्तव्य पुन्हा पुन्हा करून अजित पवार शिळ्या कढीला ऊत का आणतायत, असा प्रश्न प्राध्यापक राम शिंदे यांनी विचारला. वास्तविक कर्जत जामखेड मतदारसंघाबाबत पवार काका पुतण्यात साटलोट होतं, असा आरोप प्राध्यापक राम शिंदे यांनी यापूर्वीच केला होता. अजित पवारांना विनंती करूनही त्यांनी माझ्या मतदारसंघात सभा घेतली नाही, महायुतीचा धर्म पाळला नाही, असा आरोप प्राध्यापक राम शिंदे यांनी पराभूत झाल्यानंतर केला होता. आता अजित पवारांनी भर स्टेजवर रोहित पवारांना भावकीचे उपकार बोलून दाखवल्यानंतर प्राध्यापक राम शिंदे यांनी पुन्हा या विषयाला हात घातला. मित्रांनो, रोहित पवारांना अजित पवार, गोपीचंद पडळकर, प्राध्यापक राम शिंदे या ज्येष्ठ नेत्यांना अंगावर घेणं खरंच परवडेल का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.